मुलभूत प्रश्नांची सोडवणूकच नाही, प्रकाश मोरबाळे. सगळे प्रश्न मी सोडवलो, इचलकरंजीचा विकास मीच करणार, निवडणुकीत मीच विजयी होणार, ही अहंकारी प्रवृत्ती या निवडणुकीत जनता गाडून टाकेल. गेल्या 5 वर्षामध्ये कोणत्याही मूलभूत प्रश्नांची सोडवणूक आमदार प्रकाश आवाडे यांनी केलेली नाही. त्यामुळेच त्यांच्या पायाखालची वाळू निसटत चालल्याने ते आता सैरभैर झाले आहेत. इचलकरंजीच्या पाण्याचा प्रश्न, मालमत्ताधारकांचा शास्तीचा प्रश्न निकाली काढण्यासाठी जनता मदन कारंडे यांच्या पाठीशी राहील, असं प्रकाश मोरबाळे यांनी सांगितलं. पाहूयात पुढे प्रकाश मोरबाळे काय म्हणतात ते.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये महाविकास आघाडीकडून मदन सीताराम कारंडे हे उमेदवार म्हणून आहेत आणि इचलकरंजीला परिवर्तन घडणं आवश्यक आहे, कारण सातत्यानं एकच कुटुंब जवळजवळ 30-32 वर्षे झाले ह्या इचलकरंजीवर राज्य करतं आहे, परंतु कुठलेही स्थानिक प्रश्न त्यांनी अद्याप सोडले नाहीत. फक्त निवडणुकीपुरते एक खोटी आश्वासनं द्यायची आणि जनतेची दिशाभूल करायची, मतदारांची दिशाभूल करायची आणि आपली खुर्ची टिकली की परत जनतेकडे लक्ष द्यायचं नाही. ह्या इचलकरंजी शहरामध्ये ज्या वेळेला आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये फिरलो त्यावेळेला लक्षात आलं की ह्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये इचलकरंजीचे जे आमदार आहेत प्रकाशराव आवाडे हे कुठेही फिरलेले नाही आहेत. आता त्यासनी ही निवडणूक अवघड दिसत असल्याने वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणं, बटेंगे तो कटेंगे हे नारा देणं, हे काय आता इचलकरंजीचे नागरिक तेवढं सुज्ञ नाहीत. आणि बऱ्याच समाजाचा, मारवाडी समाज असेल, केसरवाणी समाज असेल, यांचं हे गाव मोठं करण्यामध्ये योगदान आहे. मीच केलो ही जी वल्गना प्रकाश आवाडे नेहमी करतात, ही समाजामध्ये राहत असताना विविध घटकाचा यामध्ये सहभाग असतो आणि त्याशिवाय गाव वाढत नाही. इचलकरंजीतले उद्योगधंदे वाढण्यासाठी मारवाडी समाजाचा असेल, इतर समाज कुठला असेल, केसरवाणी समाज असेल, सर्व समाज, मराठा समाज असेल, ह्या सर्व लोकांनी आपल्या कष्टानं आणि श्रमानं हे गाव मोठं केलेलं आहे. नुसतं प्रकाश आवाड्यांच्या ज्या प्रयत्नामुळं हे झालेलं नाही आहे. जे काय आहे ते मीच केलो. खरं म्हणजे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं आहे की आपण कुठलेही काम करत असताना की अहंकार द्वेष बाजूला ठेवून आपण जनतेनं आपल्याला सहकार्य केलं आहे आणि आपलं ते जनतेचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे, हे यांना समजलं पाहिजे. कारण जनतेवर आपण कुठलाही उपकार करत नाही. आता जे शासनानं लाडकी बहीण योजना काढलेल्या आहे त्या लाडकी बहीण योजनेमध्ये जे पैसे द्यायला लागलेत, परंतु गेली 10 वर्षे झाली भाजप सरकार आहे, परंतु कुठलेही काम त्यांनी केलं नव्हतं. आणि ज्या वेळेला लोकसभेमध्ये यात मोठा दणका बसला त्यावेळेला यांच्या लक्षात आलं की आता महिलांना खुश करण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. परंतु ज्या काय लाडकी बहीण योजना जी आहे ही जे काय श्रम आहे, प्रत्येक महिला ही श्रम करते, आपलं कुटुंब चालवते आणि जे काय कर रूपानं पैसे शासनाच्या तिजोरीत जमा होतात त्यातनंच ह्या योजना राबवल्या जातात. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असेल किंवा आपले शिंदेसाहेब असतील, हे काय जनतेवरील लाडकी बहिणीला पैसे देऊन काय उपकार करत नाहीत, कारण त्यांच्याच कष्टाचं त्यांच्या श्रमाचं पैसे त्यांनी ज्या वेळेला बाजारामध्ये एखादी वस्तू खरेदी जातात ते 18 ते 28% हे त्यांनी कर भरत असतात आणि त्या कराचा पैसा ज्या वेळेला शासनाच्या दरबारी जमा होतो त्यावेळेला त्या ह्याच्यातनं ह्या सुविधा द्यायच्या असतात. आणि हे जे काय त्यांनी आज केलेलं आहे हे पूर्णपणे जनतेची दिशाभूल केलेलं आहे आणि ह्याच्यामुळे महिला अगदी खुश होतील असं नाही, कारण का त्यांना पण माहीत आहे हा माझ्या श्रमाचा आणि माझ्या कष्टाचा पैसा आहे आणि ह्यातनं जे काय मी उदरनिर्वाह करून बचत केलेलं आहे ह्याच पैसा तिथं जमा झालेला आहे आणि ह्यातनं ह्या सुविधा दिलेल्या आहेत किंवा हेच 1500 रुपये दिलेले आहेत. त्यामुळं ह्या खोट्या आश्वासनाला ही जनता अजिबात भूल पडणार नाही. आणि आज जे गावामध्ये वातावरण तयार झालं आहे ह्यामध्ये निश्चितपणे आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार मदन सीताराम कारंडे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, यामध्ये प्रचंड प्रमाणात लोकांनी मतदान करून त्यांना निवडून देतील अशी आशा बाळगतो.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.